चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ परिमंडळात शेतकऱ्यांच्या झालेल्या अतोनात नुकसानीची पाहणी करण्यासाठी लातूर जिल्ह्याचे खासदार शिवाजीराव काळगे चक्क शेतकऱ्याच्या बांधावर आले. खासदार काळगे यांनी शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजाराची आर्थिक मदत देण्यात यावी, अतिवृष्टीमुळे घराचे नुकसान होणाऱ्यालाही आर्थिक मदत करावी अशी मागणी केंद्र व राज्य शासनाकडे करणार असल्याचे सांगितले. यावेळी नायब तहसीलदार स्वामी, चाकूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष विलास पाटील, चंद्रकांत मध्ये, अनिल चव्हाण, तहसीलदार गंगाधर केराळे, संचालक अंबादास पाटील, उपसरपंच बालाजी गंदगे, ग्रामपंचायत सदस्य कामेश कसबे, सदाशिव नंदागवळे, राष्ट्रवादीचे संगमेश्वर कसबे, अशोक वाडकर, सामाजिक कार्यकर्ते नरसिंग भोरे, नूर पटेल, लंगेश्वर भेटे, कृषी सहाय्यक सत्यवान सुरवसे, तलाठी दीपक जायभागे, ग्राम विस्तार अधिकारी सोमनाथ माळी, विशाल लंगोटे, सतीश चंदे यांच्यासह बरेच शेतकरी उपस्थित होते.
सध्या मी वडवळ परिसरात अ, दौरा करतो आहे आणि आपणा सगळ्यांना, लातूर जिल्ह्यातल्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे की वडवळ परिसर हा भाजीपाल्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. अ, सोयाबीनचीच पिकं ह्या भागात नाही तर खूप मोठ्या प्रमाणावर टोमॅटो आहे, इतर भाजीपाला आहे आणि हा भाजीपाला बेंगलोर, हैदराबाद आणि देशातल्या बऱ्याच भागामध्ये इथून जात असतो. आणि ह्या भाजीपाल्याचं अतोनात नुकसान म्हणजे शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ही भाजीपाल्याला म्हणजे कुठल्या विमा कंपनीकडून बेनिफिट मिळत नाही, सरकारकडून बेनिफिट मिळत नाही. अशा भयंकर परिस्थितीमध्ये अ, इथला शेतकरी आहे आणि ह्या शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याच्या झालेल्या नुकसानीला सुद्धा व्यवस्थित अशी नुकसान भरपाई सरकारनं द्यावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद. पक्षातर्फे मागणी हेक्टरी पन्नास हजार रुपयाची कमीत कमी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या जमिनी नदीकाठच्या आहेत, ओढ्याकाठच्या आहेत, ह्या भ- पूर्णतः खरडून गेलेल्या आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांचं कधीही भरून न येणारं नुकसान शेत जमिनीचं झालेलं आहे. सरकार हेक्टरी सत्तेचाळीस हजार नियमानुसार देत असतं जमीन खरडून गेली तर, पण ही सत्तेचाळीस हजार ही एक हेक्टरीच नाही तर एकराला सुद्धा पुरणार नाही. लाखो रुपये ह्याच्यावरती खर्च होणार आहेत. आमची अशी मागणी आहे सरकारला की ही सगळ्या जमिनी रोजगार हमीसारख्या योजनेतून त्या शेतकऱ्याच्या पूर्ण रिपेअर करून द्याव्यात, जेणेकरून कमीत कमी पुढल्या वर्षीचं सीझन पेरणीचं त्यांना अं, योग्य पद्धतीनं आपली शेती कसता यावी आणि त्या माध्यमातून ह्या भागातला जो शेतमजूर आता बेरोजगार झालेला आहे त्या शेतमजुरा मजुरांना सुद्धा या माध्यमातून रोजगार उपलब्ध होईल. त्यासाठी आमची मागणी आहे की ह्या सगळ्या जमिनीसाठी एक कुठलं तरी वेगळं नियोजन करून कुठल्या तरी स्कीममध्ये घालून ह्या शेतकऱ्याच्या शेतजमिनी रिपेअर करून देण्यात याव्या.
या भागातील खरीपाच्या पिकासह टोमॅटो व इतर पालेभाज्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काहींच्या जमिनी खरडून गेल्या आहेत. या आसमानी संकटामुळे शेतकरी आज पूर्णपणे कोलमडला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक सहाय्य उभे करणे अत्यंत गरजेचे आहे. शासनाने कसलेही निकष न लावता सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. घरांची पडझड, घरात पाणी जाऊन नुकसान अशांनाही दीड लाखाची आर्थिक मदत द्यावी. शेतकऱ्यांचे पीक कर्ज सरसकट माफ करावे. शंभर टक्के विमा लागू करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी माननीय पंतप्रधान व राज्य शासनाला मागणी करणार असल्याचे खासदार शिवाजीराव काळगे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर उपस्थितांना सांगितले. या प्रसंगी वडवळ येथील सटवाई नगर भागात घरात पाणी गेल्याची पाहणी केली व मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. Marathi Timesसाठी वडवळ नागनाथवरून लातूर जिल्हा प्रतिनिधी सतीश चंदे.